एका गावात एक साधू राहत होता. तो नेहमी झाडाखाली बसून भगवंताची भक्ती करत असे. त्याला आपल्या भक्तीवर पूर्ण श्रद्धा होती आणि तो भगवानावर संपूर्ण विश्वास ठेवत असे. एके दिवशी गावात खूप जोरदार पाऊस सुरू झाला. गावातील नद्यांमध्ये आणि ओढ्यांमध्ये पाणी भरू लागले. सर्व गावकरी आपले सामान घेऊन दुसऱ्या गावात स्थलांतर करू लागले. जाताना त्यांनी साधू महाराजांना सांगितले, महाराज, तुम्हीही आमच्यासोबत चला, इथे राहणे धोकादायक आहे. साधू महाराजांनी उत्तर दिले, माझ्यावर माझ्या भगवंताचा पूर्ण विश्वास आहे, ते मला वाचवायला नक्की येतील. हे ऐकून गावकरी तिथून निघून गेले. थोड्या वेळाने पाऊस अजून जोर धरू लागला आणि पाणी साधू महाराजांच्या गुडघ्यापर्यंत आले. तेव्हा एक गाडीरथवाला तिथून जात होता. त्यांनी साधूला पाहून त्यांना म्हणाले, महाराज, चला, मी तुम्हाला सुरक्षित ठिकाणी घेऊन जातो. साधूंनी पुन्हा तेच उत्तर दिले, तुम्ही जा, मला माझे भगवान वाचवायला येतील. गाडीरथवाला तिथून निघून गेला. थोड्या वेळाने पाऊस आणखीन वाढला आणि पाणी साधूच्या गळ्यापर्यंत पोहोचले. तेव्हा एक नावाडी तेथून जात होता. त्याने साधूला पाहिले आणि म्हणाला, महाराज, तुम्ही माझ्या बोटीत बसा, मी तुम्हाला सुरक्षित बाहेर काढतो. साधूंनी पुन्हा नकार दिला, माझा भगवंत मला वाचवायला येईल. नावाडीही तिथून निघून गेला. तेव्हा आता पाणी खूपच वाढले होते, म्हणून साधू महाराज एका झाडावर चढून बसले आणि भगवंताची भक्ती सुरू ठेवली. काही वेळाने एक हेलिकॉप्टर आले. बचाव पथकातील लोकांनी साधूंना हाक मारली, महाराज, आम्ही तुम्हाला वाचवायला आलो आहोत, कृपया आमच्यासोबत चला. पण साधूंनी पुन्हा तेच उत्तर दिले, माझा भगवंत मला स्वतः वाचवायला येईल. त्यांनी कितीही समजावले तरी साधूंनी ऐकले नाही आणि हेलिकॉप्टरही निघून गेले. शेवटी पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड वाढला की साधू महाराज वाहून गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर साधू भगवानांच्या दरबारात पोहोचले आणि संतापाने विचारले, प्रभू, मी आयुष्यभर तुमची भक्ती केली, तुम्हावर पूर्ण विश्वास ठेवला, तरी तुम्ही मला वाचवायला का आला नाहीत? भगवान हसून म्हणाले, मूर्खा, मी तुला वाचवायला आलो नव्हतो असे तुला कोणी सांगितले? आठवून बघ, ते गावकरी, तो गाडीरथवाला, तो नावाडी आणि ते हेलिकॉप्टरमधले बचाव पथक, हे सर्व मीच पाठवले होते. पण तूच योग्य संधी ओळखली नाहीस आणि त्याचा परिणाम तुझा मृत्यूने झाला. तर कशी वाटली ही छोटीशी कथा? आवडली असेल तर नक्की कथेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.